अर्जुन पुढे धर्मराजास म्हणाला, किरात वधाचे वेळी शंकराचे बरोबर युद्ध करू शकलो नाही, तेही श्रीकृष्णाच्याच प्रतापाने. दादा, द्रौपदीवरही कृष्णाचे किती प्रेम होते. द्रौपदीचे केस धरून दुष्टांनी तिला भर सभेत ओढून आणले. अश्रूंनी डबडबलेल्या डोळ्यांनी द्रौपदी कृष्णचरणी जाऊन पडली. कृष्णाने सभेतच प्रतिज्ञा केली की या अपमानाचा बदला मी घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि कृष्णाने दुष्टांची अशी दशा केली की त्यांच्या पत्न्या विधवा झाल्या आणि त्यांना आपले केश कलाप स्वतःच सोडावे लागले. दादा, तो प्रसंग आठवा. आमचा नाश करण्याच्या हेतूने कपट करून दुर्योधनाने दुर्वासाला पाठविले होते. भाजीच्या एका पानाने अक्षय पात्र भरून कृष्णाने आम्हाला त्या संकटातून वाचविले. दुर्योधनाने 4 महिने आपल्या घरी दुर्वासांना भोजन दिले. ते प्रसन्न झाले. त्यांनी दुर्योधनावर कृपा केली. त्याला काही तर मागण्यास सांगितले. दुर्योधनाने पाहिले की पांडवांच्या नाशासाठी ही चांगली संधी आली आहे. काल या ऋषींचे एकादशींचे उपोषण होते. तसे तर सूर्याने दिलेले हे अक्षय पात्र पांडवाजवळ होते, पण द्रौपदीचे जेवण झाल्यावर त्यातून काही मिळत नसे. द्रौपदीचे जेवण झाल्यावर दुर्वास तेथे पोहोचतील व द्रौपदीकडून भोजन न मिळाल्याने क्रोधित होऊन ते पांडवांना शाप देतील. त्यावेळी पांडवांची पार दुर्दशा होईल. दुर्योधनाने असा दुष्ट विचार करून दुर्वासांना विनंती केली की आपण आपले 10,000 शिष्य घेऊन धर्मराजाकडे जा. आपण त्यांच्या कुटुंबाचे गुरु आहात आणि बिचारी द्रौपदी उपाशी राहू नये म्हणून पांडवांचे भोजन झाल्यावर तेथे जा. संतांची सेवा सद्भावाने कराल तरच ती फलद्रूप होते, पण दुष्ट विचाराने कराल तर सफल होणार नाही.
4 महिने दुर्वासांना आपल्या घरी भोजन देऊन दुर्योधनाने पांडवांच्या सर्व नाशाची इच्छा केली. याच दुष्ट विचाराने त्याचीच हानी झाली. अन्यथा संतांना भोजन घातल्याने पुण्य मिळते. दुर्योधनाने संत सेवा केली, पण दुसऱ्याच्या सर्वनाशाच्या हेतूने केली, म्हणून त्यांना पुण्य मिळाले नाही. दुर्योधनाच्या इच्छेनुसार दुर्वास ऋषी 10,000 शिष्यासह धर्मराजांच्या अंगणात उपस्थित झाले. दुर्वास युधिष्ठिराला म्हणाले, राजा, काल आम्हाला एकादशीचे व्रत होते म्हणून आमचा उपवास होता. आज आम्हाला बरीच भूक लागली आहे. आम्ही तुझ्या घरी भरपेट भोजन करण्यास आलो आहे. सूर्यनारायणाच्या कृपेने मिळालेल्या अक्षय पात्रातून निघालेल्या अन्नाने पांडव मध्यकाळी आलेल्या ब्राह्मणांना भोजन देत असत. अक्षय पात्र संकल्पानुसार भोजन देत असत. पांडव तर असे भक्त होते की विपन्नावस्थेतही ईश्वराची कृपा व दर्शन यांचा लाभ त्यांना होता. द्रौपदीचे भोजन झाले होते. अक्षय पात्रातून काही मिळण्याचा संभव नव्हता. तरीही युधिष्ठिर दुर्वासाला म्हणाला, महाराज, आपण आलात ही माझ्यावर फार मोठी कृपा झाली आहे. आपण आमचे अंगण पवित्र केले. आपण गंगा स्नान करून या, तोपर्यंत आम्ही भोजनाची व्यवस्था करून ठेवतो. जय जय राम कृष्ण हरी.